आपण पाहतात Muktidata News channel.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे. आपण आलेलो आहोत आज अ, वडदच्या जंगलामध्ये. या वडदच्या जंगलामध्ये एक मर्डर झाला होता एका म- बाईचा, जिचं अ, धडापासून शरीर वेगळं केलं होतं. तेव्हापासून इकडं जास्त कोणी फरकडत नाही आणि त्यामुळं असं एक आहे की या जंगलामध्ये दोन तीन वाघांचं वास्तव्य आहे. या घनदाट जंगलामध्ये अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. वातावरण फार चांगलं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, परंतु वाघाच्या भीतीमुळं किंवा त्या महिलेच्या मर्डर झाल्याच्या भीतीमुळं जास्त कोणी फ पर्यटक इकडं फ फरकटत नाही. हे जे परिसर अतिशय निसर्गरम्य आहे, घनदाट जंगल आहे, स्वच्छ हवा आहे आणि पर्यटकांना भुरळ पाडेल असं हे ठिकाण आहे. परंतु अडचण अशी आहे की इथं येण्या जाण्यासाठी असलेला रस्ता हा खराब आहे आणि या जंगलाच्या परिसरामध्ये वाघांचं वास्तव्य असल्यामुळे इथं जास्त लोक येत नाहीत. आपली स्वतःची जबाबदारी घेऊन किंवा सोबती घेऊन या ठिकाणी आल्यास काहीच हरकत नाही. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.